नमस्कार, मी ऋतुजा. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी जर आपल्याला संपूर्ण कोकणातील आणि मुंबईतील लोकप्रिय JPR चॅनलचं Aapl Konkan हे चॅनल जर दिसत नसेल तर आजच आपल्या जवळच्या केबल ऑपरेटरशी संपर्क साधा आणि जाहिरातींसाठी सुद्धा खाली दिलेल्या नंबरवरती नक्की संपर्क करा. एप्रिल आणि मे महिन्यामध्ये जळगाव जिल्हा आणि चोपडा तालुक्यामध्ये तापमान 40च्या पार करत आहे, त्यामुळे शरीर डिहायड्रेट होतं. त्यामुळे नागरिक मोठ्या प्रमाणात लिंबाचा वापर करतात. परिणामी त्या काळात लिंबालाही मोठी मागणी असते आणि त्याचे दरही चांगले मिळतात. पण ह्या वर्षी मात्र मे महिन्यात चोपडा तालुक्यामध्ये अवकाळी पावसानं हजेरी लावली, ज्यामुळे वातावरणामध्ये गारवा निर्माण झाला आणि लिंबाचे दर घसरले. सध्या पावसाळा सुरू झालाय, त्यामुळे हवामान आणखीनच गारठलंय आणि ऊसाचा रस विकणाऱ्या रसवंती केंद्रांनी आपली दुकाने बंद केली आहेत. थंड पेयांच्या दुकानात सुद्धा आता वर्दळ नाहीये, त्यामुळे लिंबांचं सेवन मोठ्या प्रमाणात कमी झालंय आणि परिणामी नागरिक लिंबू खरेदी करत नाहीयेत. याचा थेट परिणाम हा म्हणजे मार्केटमध्ये लिंबांना कवडीमोल भाव मिळतोय. लिंबू झाडावरनं तोडण्यासाठी 10 ते 15 मजुरांची गरज असते, त्यामुळे मजुरी खर्च सुद्धा मोठा होतो. शेतकरी लिंबू शेतातनं तोडून ते धरणगाव, भुसावळ या लांबच्या बाजारपेठेमध्ये घेऊन जात आहेत. पण लिंबाचे दर इतके घसरलेत की त्यातनं मजुरीचा खर्च सुद्धा भरून निघत नाहीये. परिणामी लिंबू उत्पादक शेतकरी सध्या मोठ्या प्रमाणात आर्थिक अडचणीत सापडलाय.
दादा, आपला निंबू तोडणी चालू आहे आता, तर काय भाव चालू आहे आता? पावसाळा लागला आणि मेमध्ये काय भाव होता?
आता भाव आहे रुपयापासून ते 3 रुपयापर्यंत आणि उन्हाळ्यामध्ये होता 60 रुपये, 70 रुपये बस.
हा माल कुठं जातो विक्रीसाठी?
हा भुसावळ, धरणगाव, सुरत,
आता आता जो भावाने विक्री करतायत आणि ते मजुरी?
अमळनेर. आता तर मजुरीसुद्धा परवडत नाही हो. रुपये किलोने जातोय, रुपये 2 रुपये सरासरी. चांगला माल असला तर 3 रुपये बस, याच्यावरती नाही आहे.
आणि किती मजूर आहेत निंबू तोडणीसाठी लावलेले?
15 मजूर आहे.
15 मजूर आणि त्यांचा खर्च वेगळा.
हां. हा, तो खर्चच निघत नाही ना हो.
वाहतूक.
आणि या वर्षी पाऊस मेमध्ये चालू होऊन गेला, मेपासूनच डाऊन झालेला आहे सीजन. पण झाड खराब होण्यापेक्षा आपल्याला तर करावं लागेल ना काहीतरी.
म्हणजे जो आपण मेहनत करतोय तो तो तेही निघणार नाही.
नाही, निघत नाही, मेहनत सुद्धा निघत नाही.
नाही, म्हणजे आता 1 रुपयापासून तर
3 रुपयापर्यंत भाव आहे.
भाव आहे.
हां.
अच्छा, म्हणजे ते फक्त या मेहनतच करावं लागते ह्या.
मेहनत म्हणजे आता ते नाईलाजी गोष्ट आहे, शेतामध्ये घाम येते, काय काय त्रास होतात तर झाड खराब होतं.
हां, जर बरोबर. आणि पाऊसही सुरू असल्यामुळे मग ते फळं तोडणं असं ते निंबूचं खराब होत आहे.
मग आणि मजूर भेटत नाही टायमावर, अशी गोष्ट होऊन जाते. मग त्याच्यामुळे जसं भेटलं तसं काढावं लागतं.
ओके.